हवा निघून गेली असेल तिची. विठ्ठल. आता मी फेटा बांधत होतो मगाशी मध्ये, हे चोपदार बाबा म्हणले, बाबा पावडर लावायचं का? मी लावलं असतं पण जांभळावर मीठ चोळल्यासारखं होतं या. याला किती पावडर लावलं आणि काय लावलं काय उपयोग आहे?
हम्म.
काय अर्थ त्याला? आता आम्ही त्या दिवशी कीर्तन होतं माझं देवीच्या पुढं, आम्ही मंडळीला घेऊन गेलो, म्हणलं हे बिड्या पिढ्या आलेली बरी. गेलो आम्ही बसलो तर तिथे बाया म्हणल्या, बाया महाराज तुमची मंडळी आली का? म्हणलं हा. मग बाया म्हणल्या, बाया महाराज नाव घ्या ना तुम्ही. मी आपलं साधं नाव घेतलं म्हणलं, मग तिने साधंच घ्यावा का नाही?
होय.
ती म्हणली केंद्रात केंद्र, 16 केंद्र, पदरात पडलं काळं बेंद्र. आया आया यांना पाठच झालं आता नाव. नेमकं एखाद्या माऊलीचा नवरा बायासारखा कलरला काळा असा, आणि घरी गेल्या गेल्या बाई नाव नाव केंद्रात केंद्र, 16 केंद्रात पदरात असं म्हणू नका, नाही तर पब्याच बाप उचलून आपटी. कारण तुमचे माणसं कडक आहे, ते काय सहन करायचे असं काही नसतं माणसं. आणि बघा तुम्हाला पाया पडून सांगतो, काही नाही जीवनामध्ये. आता हे रावणाला एवढी संपत्ती होती, एवढं धन होतं, काय नेलं त्यानं?
हम्म.
हे आमचे मुंडे साहेब एवढे मोठे श्रीमंत होते, 13 कारखाने ताब्यात होते, काय दिलं बांधून? विलासराव देशमुख साहेब होते, काय दिलं बांधून? आर आर पाटलांना काय दिलं?
हम्म.
कोणाला कोण काय बांधून देत असत? मग तुम्ही म्हणता महाराज एवढं जर तुम्ही लई बोला त्या, मग तुम्ही तरी कीर्तनाचे पैसे का घेत्या?
वा.
नाही आपल्यावर बी घेतो ना मी.
होय.
आम्ही का घेतो याचं उत्तर आहे का? तुकाराम महाराज एक सावकार होते पूर्वीपासून, पण तुकोबारायांना पारमार्थाची जास्त आवड लागल्यामुळं तुकोबारायांनी ठरवलं हे सगळं बंद करायचं.
हम्म.
आणि तुकोबारायाने दुष्काळ पडल्यावर, दुर्गादेवी नावाचा दुष्काळ पडला, तुकोबारायाने सगळ्या वह्या, सगळं धन, ही जी वह्या होत्या ती नेऊन कुठं टाकलं माहिती?
वाटलं.
इंद्रायणीत टाकलं. लोकांना मागायचंच नाही आता.
होय.
इंद्रायणीत टाकून दिलेलं धन कोणा कधीच मागितलं नाही, पण जी धन समाजासाठी कमवलं होतं तीही लोकांनी टाकून दिलं. गाथा, आणि गाथा ही इंद्रायणीनं परत दिला, लोकांनी नाही दिला. 13 दिवस उपोषण केलं, इंद्रायणीनं गाथा परत दिला. पण त्याच गाथेवर आता काय चालू आहे?
कीर्तन.
कीर्तन चालू आहेत. कीर्तनाला जी लोक पैसे देतात अभंगाची, ती त्या काळातली वसुली चालू आहे.
वा. वा.
म्हणजे आम्ही पतसंस्थेचे मजूर आहेत.
क्या बात है.
तुमची पतसंस्था आहे का नाही? ती पिकनिक गोळा करायला हे आम्ही आहे. म्हणजे तुम्ही जे पैसे देतात हे तुकोबारायचे देतात, म्हणून दणकून देत जा.
आम्ही वर गेल्यावर हिशेब देऊ, पण तोपर्यंत सरकारने नोटा नाही बंद केल्या पाहिजे. आणि सरकारचं काय भरोसा आहे, कवा नोटा बंद करीन. पण पहा, आज तुमच्याकडे पाऊस थोडा का होईना आला, बरं झालं महाराज, नाही तर काय खरं आहे. राम जन्माला आले तर झाडाला पानं फुटायची, कृष्ण जन्माला आले तर नदीचं पाणी त्यांच्या पायाला स्पर्श करायचं, दुर्योधन जन्माला आलता कुरुक्षेत्रावर रक्ताचा पाऊस पडला होता. तुम्ही आम्ही जन्माला आलो, भर पावसाळ्यात पाऊस गेला, थेंब नाही आला. आता आमच्याकडे थेंब नाही सुद्धा. त्याचं उत्तर कळलं का? पायाचा स्पर्श सुद्धा कोणाचा लागावा त्याला पुरावा आहे. नाही तर काय खरं नाही महाराज. तर एक सुंदर भावगीत आहे बघा. इना तुझा ना भरवसा, इना माझा भरवसा, ही जग हे कुणाची सांग भल्या मानसा. या चूल माती आणि मीठ भाकर, नाममुखी हरीचे गोड साखर, सोडून दिली तू धनाची लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल रे वेड्या तुला
गोड्या
ओ कधी लागेल ओ कधी लागेल रे वेड्या तुला ओ कधी लागेल काय लागत नाही, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. म्हणून पाया पडून हे भावगीत आहे, हे काही ह्याच्यात सांप्रदायिक म्हणून नाही, पण ही जी भावगीत त्या माणसानं म्हणली ती प्रल्हाद शिंदे होतं त्या काळात महाराज. आणि ते 92-93ला सुरू जाते हे गीतं. 92-91ला तुम्ही हे गीतं कॅशिटवर ऐकायची, रेडिओला कधीतरी ऐकायची. आणि हेच गीत म्हणणारे प्रल्हाद शिंदे निघून गेले, पण आज नातू पण तू, नातू पण तू आज चित्रपटात गाणे म्हणतात गोड. ही अभंग आहे त्याला. माझ्या वडिलाची मिरसी गदेवा, माझ्या वडिलाची मिरसी गदेवा, तुझी चरण सेवा पांडुरंग, तुझी चरण सेवा पांडुरंग, तुम्हाला त्रास होतोय, उद्याच्याला तुम्ही तो दवाखान्यात दाखवूनच घ्या, थोडं दिवसभर आराम करा, संध्याकाळी थोडा टकाटक होईल. झोप नसल्यावर कसा होत नाही महाराज, सांगू नये तुम्हाला. आता आमचं लय जीवन अवघड आहे, तुमचं तरी थोडं बरं वाटलं मला, निदान तुम्हाला आराम करायला व्यवस्थित. महाराज तुम्ही तुमची सोय म्हणजे एकदम गोड काम आहे आणि बरं वाटलं.
होय.
नाही तर माझं सांगतो तुम्हाला, रात्री 1 वाजता जेवलोय मी, 1 वाजता गाडी चालवायला महाराज बसले, मी गाडीत एकाएकी झोप लागली, मला लातूरपर्यंत नाही कळलं नाही, तुळजापूरला येईपर्यंत फार 4:30 वाजले, 4 आणि 5 तास झोप आहे आई.
होय.
बरं तुम्ही म्हणता ना आजचं झालं नाही, आता सकाळी माजलगावला आहे, परत पुन्हा इकडे यायचं, रोज तीच काम आहे. तुम्ही म्हणता मग एवढं धावपळ का करत्या, एवढाच काळ आहे ना कमवायचा.
होय.
पुन्हा कोण विचारतं हवा निघून गेल्यावर, कोण विचारतं पुन्हा?
वा.
सप्त्याला किती वर्ष झाले पूर्ण असं सांगता येईल, पण सप्त्यातले सगळे पहिले वर्षी होते ते आता आहे का नाही.
नाही.
आणि जे पहिल्या काळात येत होते त्यांना आता कोणी बोलवतं का? नाही महाराज. माणसं म्हणते आता ठोळा येईना, बसा गपचीप, नका घेऊ टाळ, नका घेऊ ना, आता तुमची तब्येत साथ देत नाही. ज्यावेळेस असं बोलतील ना त्यावेळेस आपण ठाईच बैसोनी करा एक चित्त. म्हणून कामामध्ये काम काही म्हणा, तुम्हाला पाया पडत सांगतो, हे बाकीचं सगळं गौण आहे.
राम राम.
हे सगळे लोक बाकीचं धन संपत्ती जाऊ द्या बाजूला. तुम्ही म्हणता धन कोणतं, उत्तर आहे का?
हम्म. हम्म.
आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हाला काय लागत नाही.
रत्न.
आणि ही धनापोटी माणसं जी धावपळ करतात का ते अज्ञानी आहेत. आता मी जरी एवढं पडत असत नाही मला थोडं ज्ञान आहे, मला मला कळतंय, मला हे जग बघायचं, पुन्हा यायचं नाही, नाही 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 नाही, पुन्हा यायचंच नाही.
वा.
काय यायचं नाही? काय गेले ते आधीच नाही ना. राजा रामचंद्राचा बाप, सीतेचा सासरा, जनकाचा याई, इंद्राचा मित्र, एवढा मोठा माणूस सुद्धा परत नाही आला. आणि गड्यानं धोका खाल्ला फक्त पत्नीपासून. खरं जर गड्याचं वाटोळं कोणामुळे झालं, फक्त कैकेयीमुळे झालं. पण माणसानं पत्नीवर जास्त विश्वास
ठेवू नये.
कैकेयी सारख्या नाही. आणि कैकेयी माहीत होती का अशी वागन म्हणून, आणि मला माहिती का ही घडतास म्हणून जाता जाता मागणं मागतो सगळ्यांना तुम्हाला, हे जरी प्रवास असेल तरी तुमच्या पाया पडतो. या कीर्तनाचं खरं फळ काही नाही करायचं. घरात दोन माणसं चांगली पाहिजेत, एक आई आणि बाप.
वडील.
बाप कसा पाहिजे, एक त्याला गाणं आहे बघा, ए बाप स्वाभिमानी बाळा, ओ बाप कन कर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजळूची संवेदना, ही त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब, ओ बाप म्हणजे कसा वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटे करी हो. बाप बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. ज्याच्या घरात बाप चांगला त्याचे पोरं खुशाल झोपतात, आणि ज्याच्या घरातला बाप दारुड्या, जुगार खेळणारा, आकडे लावणारा, असा बाप घरात असून नसल्यासारखं काय करायचं? काय उपयोग आहे त्याला? नाही महाराज, एक पेताड रस्त्याने चाललं होतं, लगीला बसलं आणि उठलं ना असं वाकडं झालं. दोन चार कार्यकर्ते वाटानं चालले होते, म्हणजे काय वाकडं झाला वा उतरलं चालले होते. ते म्हणजे काही नाही मला सरळच होता येणार. हे न उचललं नेलं उतरलं डॉक्टरकडं. डॉक्टर म्हणलं ह्याला काहीच नाही झालं, कशाला आणलंय? आता मला अर्धा तास झाला डॉक्टर साहेब वाकडं झालंय. अरे डॉक्टर म्हणलं तुला चुकून पॅन्टचं बटन शर्टाला लागलंय म्हणलं. आता इथलं बटन इथं लागलं वाकडं होईल का सरळ होईल एवढं कळत नाही. लई एकाची दाढ पाडायची, ती दाढ आणि त्याला डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर म्हणलं डॉक्टर दाढ पाडायची का? ते म्हणले हा. एकच पाडायची का? ते म्हणलं हा. मग ते डॉक्टर म्हणलं कुठे दाढ? ते काय म्हणलं हे इथं पाडायची. मग डॉक्टरने इथली पहिली काढली, परत इकडनं काढला दात. डॉक्टरला ते म्हणलं डॉक्टरला साहेब हे दाढ पाडायची नाही हे का? ते म्हणले, तुला अक्कल आहे का, वाट मोकळी करतो ना. डॉक्टर लय पुढेच येईल आता काय बोला. एका बाईचं वजन होतं 105 किलो. ते डॉक्टरकडे गेली, डॉक्टरला म्हणले डॉक्टर साहेब माझं वजन कमी करा औषध द्या ना बाई. बाई ते डॉक्टर म्हणलं मावशी वजन कमी करा औषध माझ्याकडे नाही. म्हणले पण काहीतरी द्यावं. डॉक्टर म्हणलं तुम्ही किती जेवत आहो सांगा. ती म्हणले मी 20 चपात्या खाते, 2 प्लेट भात खाते आणि 2 प्लेट भाजी खाते. ते डॉक्टर म्हणलं मावशी वजन कमी करा औषध नाही जा. ते म्हणले डॉक्टर साहेब एवढं लांबून आले काहीतरी द्या ना. डॉक्टर म्हणलं तुम्ही 10 चपात्या खा, 1 प्लेट भात आणि एकच प्लेट भाजी खात जा, म्हणजे तुमचं वजन आपाप कमी होईल. पण ती बाई म्हणली मग डॉक्टर साहेब हे जेवण केल्यावर खाऊ का एवढ्या नंतर खाऊ? ते म्हणलं 150 किलोच होणार तो जा आता. हे इथं ते पायात घालतात बघा तुमच्याकडे चांदीचं, त्याला काय म्हणते? पैंजण का तोड्या म्हणते, पट्टे आहे की नाही? बाईचा पाय मोडला होता इथं आणि तिला डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर म्हणलं मावशी तुमच्या पायाचं एक साधा काढावं लागतंय. ती म्हणली बाया मला माहीत असतं तर मी पैंजण घालून आले असते ना.
पाय मोडलाय म्हणून फोटो काढायचा का तू लग्नात उभा आहे आता काय? सखी बहीण सख्या बहीणला म्हणली चल कीर्तनला, आज खडके महाराजांचं कीर्तन आहे. दोघी निघाले. बरं निघाल्यावर गप मारावं का नाही? ती म्हणली तुला अक्कल आहे का, तशीच साडी घेऊन निघालीस. ती म्हणली मी कामावून आले अशीच निघाले, जाऊ दे आता. ती म्हणली तसं नाही, सगळ्या बायात माझी बहीण बरी दिसली पाहिजे. म्हणून तिने सख्या बहीणनं तिला नवी साडी दिली तिची. मग दोघी निघाल्या. इथं आल्यावर बसायला जागा नव्हती, पाऊस आल्यामुळं बहिणीला बसायची पाळी आली. जिची साडी होती ती म्हणली जरा जागा बघून बस. ती म्हणली मी तुला मागितलीच नव्हती ना, तो दिली ना घेते वापरून. ती मुद्दाम शेणावर बसली. जिची साडी होती ती म्हणली वाटोळच झालं साडीचं आता. तिने एक गोण घेतली, तिच्या मागं उभा राहायची, इथं बसा. बाकीच्या बाया म्हणल्या बाया काय बाई श्रीमंत आहे, पोता हातरा एक बाई आहे. एके म्हातारीने विचारलं किती पगार आहे पोता हातरा आहे? ती म्हणले आग लाव तुझ्या पगारला, साडी माझी. हे होतं म्हणत कधी कधी होत नाही असं होतं ना मला. आणि काय लोक आहेत, तुमचं जाऊ द्या मरू द्या. माझं कीर्तन होतं इंदुरीकर महाराजांच्या जागेवर आता पुण्यात, त्यांचे भाऊ वारले म्हणून मला कीर्तनाला बोलावलं. आता मी जातो महाराजांच्या जागेवर कीर्तनाला, लोकांना कळत नाही आपलं बरं आहे, जवळ कळत नाही तवर. मी गेलो कीर्तनाला आणि मला कपडे नसल्यामुळं ती आमचं आळंदीतलं जोडीदार होतं असं महाराजांसारखं, ते म्हणले कपडे जरा हलके दिसतात, मला जाऊ द्या मरू द्या कीर्तनाला काय लागतं. ते म्हणले माझ्याकडे नवीन शिवलेला ड्रेस देऊ का? हा म्हणलं मग द्या. त्यानं ड्रेस दिला, मला चांगला फिट बसला, धोतर बितर टकाटक दिसायचो मी. कलरला कसं आहे असं ना, पण दिसाय बरं दिसायचो ना कपड्यामुळं. आता हे सुद्धा मान्य आहे का नाही तुम्हाला दिसत नाही चांगला? तुम्ही म्हणता भाऊ तुला का पोरगी द्यायची का, जा तू तिकडं. आणि हे सगळं असं झालं. माझं कीर्तनाला गेलो आम्ही शिवाजीनगरला, 2-3 माणसं गाडीत बसले होते. म्हणजे महाराज वा वा कपडे कवा घेतलेत? ते बाकीचे म्हणले हे ना बसावं का नाही ज्यांना दिलंय त्यांना. ते म्हणला त्यांचे नाहीत माझे आहेत. अरे the less तर गप मार ना. कीर्तन इतकं सुंदर झालं की कीर्तन झालं, सगळे लोक आभार मानले आणि मला बऱ्याच लोकांनी मग पाया बिया झाल्यावर पडल्यावर आम्ही चाललो घराकडे. जेवाय बसल्याच्या नंतर ते हात धुवायचं म्हणून मी उठल्यावर ते घर मालक मला म्हणले महाराज कपडे कधी घेतलेत? ती होतं का शेजारचं ते पाहायचं वेगळं. म्हणलं बोलला ना बुटानच आहे तुला, गप्प बस ना आता. तरी ती कणलंच. ते म्हणलं नाही महाराजांचेच कपडे ते.
आता ते असं उपासक बुद्धीने बोलल्यामुळं त्या मालकाला कळलं ही त्याची. परत म्हणलं तू जर बोलला ना तुझे कपडे काढून देईन, बनलेलं ना अंडरपॅन्ट, मी उघडाच जाईन भाऊ. आता काय कुठे डोकं लावून बसा. आणि लोकांचं कसं असतं, ते एखादी वस्तू सुद्धा तुमच्या सुद्धा बाबतीत बघा, मी बोलू नाही तुम्हाला, तुम्ही जर चांगले कपडे किंवा एखादं सोनं, 100 तोळे सोनं, 10 तोळे सोनं असेल तर त्याचा अभिमान असतो. हे अभिमान नसला पाहिजे. आणि महिलांच्या बाबतीत नको का, तुमच्या शेजारी जर एखादी माऊली साधी असेल आणि तुम्ही 10 तोळे सोनं घातलं, तिचं लक्ष कुठं जातं? त्याच्यापेक्षा आपले आपण करा सोडवण, संसार बंधन एकदा भजन करू. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. तुम्ही सगळे प्रसन्न असल्यामुळे बराच वेळ गेला, नाही तर कळलं सुद्धा. तुम्ही प्रसन्न नसल्यावर कीर्तन नसतं झालं. आणि आमच्याकडे लोक असे टवटवीत बसत नाहीत, असंच बसत आहेत. आपण विचारलं ना काय झालंय, <laughs> कर्ज झालंय. आता आम्ही बेलेला थांबलो होतो चहा प्यायला, ते मावशी म्हणले महाराज चहा घ्यायचा का दूध? मिळाला दुधच द्या. मग म्हातारीनं असं दूध गलासात वाटायला सुरुवात केलं, गप मारावं का नाही, तिनं ती साय पडायची म्हणून बोटानं सारायची, मग बोटानं मिसरी लावली होती. मला अशी किळस आली, म्हणलं आजी बोट बाजूला काढा. म्हातारी म्हणजे मग फुकी ते. मग सरळ तरी फुकाव का नाही, फू करून आ फू, अख्खं दूध काळं झालं. म्हणलं आजी दूध काळं झालं. म्हणजे मेल्या तू काळाच गप पेरून काय करावं आता तुला प्रश्न करू नका. हे बघा माझ्या आई, तुम्हाला माझा राग येईन बोलण्याचा. आमच्या मराठवाड्यातल्या बाया कधीच मिसरी लावित नाहीत. आज माझी आई ना आज ह्या स्थितीला मला कळतं तसं बरं का, आईनं कळतं तसं. आईनं ब्रश कधी नाही वापरला. साधारण स्त्री, गावाकडे पद्धत आमची. गौरी लय झालं आता लाल बंद म्हणते ना. गौरीच असायची आमच्याकडे बऱ्याच वर्षी, गाईची गौरी, शेणाची गौरी, लय गोड. आता काय आलं हे तुमच्याकडं? बरं तुमचं तरी थोडं स्टँडर्ड काम असेल बरं आहे. ह्या आदिवासी पट्ट्यामध्ये दातखिळवाडीवरती गेलं काय ते अवघड अवस्था. महिलांच्या पोटामध्ये 50-50 ग्रामचे गोळे निघाले ते मिसरीचे.
हो.
ऑपरेशन करायला 60,000 रुपये गेले. काय अर्थ आहे त्याला? कशाला व्यसन असावं?
हो.
पुरुषाच्या बाबतीत तुम्ही पाहा, पुरुषांना सुद्धा व्यसन आहेत म्हणून जीवन बरबाद आहे ना. कोण व्यसन नाही? अनेकांना तंबाखूचं व्यसन आहे, कशाच तरी व्यसन आहे, पण सहज आहे का ही जीवनाला हानिकारक हे सुद्धा कळत नाही हो. आणि कळलं पाहिजे. नाही कळलं लय वाटलं होतं. एकाची दाढ पाडायची, डॉक्टर काय म्हणलं, डॉक्टर साहेब माझ्या दाढाचं अवघड आहे, मला भीती वाटते. ते डॉक्टर म्हणलं दाढ पाडतो, तुला भीती वाटणार नाही, एक इंजेक्शन मारतो इथं, मग त्याच्यामुळे जागा बधीर होईल आणि तुला त्रास होणार नाही. ते म्हणलं एवढी जागा बधीर होऊन नाही चालत, मी सगळा बधीर झालो पाहिजे. डॉक्टर म्हणलं त्याला क्वार्टरच घ्यावं लागेल मग. ते म्हणलं तुम्ही नका देऊ, माझ्याकडे आणली फक्त ओतून द्या, आणि मला भीती वाटायची बंद झाली का मी सांगतो तुम्हाला. त्यानं ओतून द्यायची. डॉक्टरने ह्याला विचारायचं भीती वाटते का आता? अजून थोडी थोडी वाटते म्हणायचं. त्यानं परत ओतून द्यायची, आता भीती वाटते का? नाही, अजून थोडी थोडी वाटते. सगळी क्वार्टर संपले, विचारलं आता भीती वाटते का? म्हणला कोण हात लावते पाहतो आता. ताकदच मिळाली ना. आता ऐका, ते जरी ह्या रसाची ताकद असेल तर ब्रह्मरसाची पण ताकदच. ब्रह्मरस घे काढा तेने पिढा हो, त्याला ब्रह्मरसाची तुम्हाला पुरावा सांगतो ऐका.
तिने पिढा.
शबरी रामाची अखंड वाट पाहत होती आणि मातंग ऋषीनं सांगितल्यामुळे शबरीला वाट पाहणं गरजेचं होतं. गुरुवर श्रद्धा होती. शेवटी काय घडलं माहिती? ये जब मेरी राम जी का आवन होगा, शबरी का कुटिया का पावन होगा. कितीतरी वर्षे वाट पाहिली का नाही? कितीतरी वर्षे. तसंच चांगोल्याच्या दारात गोसाई आलं. गोसाई म्हणलं बाय बाई <laughs> मला जेवायला करा. ते म्हणे महाराज कोणता स्वयंपाक करू? ते म्हणलं तुझं पोरग कापून मला जेवाय वाढ. पोरग काप वाढ जेवायला मला. चांगोल्यानं रडायला सुरुवात केलं. म्हणजे महाराज काही मागा, धन मागा, संपत्ती मागा, इस्टेट मागा, माझा प्राण मागा, पण मुलगा नाही कापणार. सत्व घेऊन जाईल. सत्व घेऊन निघालेल्या गोसाईला अडवलं आणि सांगितलं महाराज एवढ्या वर्षानं जपून ठेवलेलं सत्वच जाईल ना, जाऊ द्या. म्हणून पोटचं पोरग मांडीवर घेतलं आणि सुरा घेऊन पोराला मारताना पोरग म्हणते, आई का मारती मला? ती म्हणली मारू नाही तर काय करू राजा, सत्व जाईल म्हणून मारते. ते म्हणलं मग माझं शरीर माझं नसून तुझं आहे, तू आधी नाही मार मला, सत्व जाऊ दे नको.
मारला मुलगा, पोराचं धड शिजायला टाकलं, टाकलेलं धड शिजलं आणि ती शिजल्यावर ताटात जेवायला वाढलं. काय म्हणलं माहिती गोसाई, बाई मी मुंडकं खाणार नाही, धड नाही, शिर खाणार नाही. ती शिर कांडायला लावलं, कांडताना उभ्या गाया लावल्या, उभ्या गाताना डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही. असं जेवण तयार केलं तरी गोसाई जेवत नाही. बाई 4 ताटं तयार कर, तुझं एक ताट, तुझ्या नवऱ्याला एक ताट. पोटचं पोरग कापायला लावलं आणि जेवायलाही बसा म्हणतोय असा गोसाई. बाईने सांगितलं महाराज हे नाही जमणार, सत्व घेऊन जाईन तुझं. आणि मग जेवायचं बसल्याच्या नंतर एक ताट शिल्लक होतं. बाई एक कर ना, हाक मार तुझ्या पोराला. आणि मग भगवान शंकर प्रसन्न झालं, चांगुनेला चिल्यावाळ परत मिळाला. ही सत्य घटना आहे. हे तर खरं आहे ना. मग महिला मंडळ सांगा बरं, मी जर आज मुक्कामाला थांबलो, मी उद्या सकाळी तुमच्या घरी आलो आणि मी म्हणलं मावशी तुमचं पोरगं कापून जेवाय मला वाढा, तुम्ही कोणाला कापता?
बाबाला.
महाराजालाच. मी आताच जाणार आहे. नाही नाही थांबणार नाही, नको तुमचं कापूनही घेणं नको,
काहीच नको.
आणि ही कधी करायचं नाही. पोटचे पोरं नाही कापायची. ही वरती पण आदिवासी पट्ट्यात गेल्यावर आग लागली. एका वसई का विरारची घटना आहे. महाराज जावच्या अंगात आलं, 10-12 वर्षाची पोरगी तिच्या अंगात आलं, 15 का 20 वर्षाची मुलगी अंगात आली देवी. आणि तिने अंगात आल्यावर सांगितलं माझ्या जावायच्या अंगात भूत आहे. मग तिने प्रक्रिया सांगितली, केसाला आग लावा. बाईचे डोकं जळून गेलं. अनेक प्रक्रिया सांगितल्या जावाचा विरोध म्हणून. अंगात आल्याचं सोन घेतलं. जावाचे 2 पोरं होते. ते केस जळून गेल्याच्या नंतर काही महिना 1.5 महिन्याला परत तिच्या अंगात आलं एक दिवस. आणि तिने सांगितलं ती जाऊ मरून गेली आणि तिची जी पोरं आहेत का त्यांचे अंग त्यांनाही भूत बाधा झाली. हे असं सांगितलं ते घरातले लोक म्हणले मग काय पर्याय काय? ते म्हणले काही नाही, गादी खाली पोरं ठेवा आणि मी गादीवर नाचते. महाराज चिमुकले पोरं दोन्ही पोरं मरून गेले. ही बाई गादीवर नाचली अंगात आल्यावर. ही शोकांतिका आहे हो. कितीतरी वर्ष झालं अंधश्रद्धा आहे. आता कावळा येईना गेला की लोक पारा पाहत्यात कावळ्याची वाट डाव्याला. त्या दिवशी कावळा येईना, मी म्हणलं का कावळा येईना? म्हणले 20 रुपये द्या. 20 रुपये ठेवले आणि खरंच कावळा आला. म्हणलं कावळा 20 रुपये ठेवल्यावर कसं काय आला? म्हणले ती तलाठी होतं उतारले 20 रुपये घ्यायचे. आता उद्या आम्हाला सुद्धा पाकिट ठेवावं लागेल तेव्हा कावळा येईल. नाही यायचा असं कावळा. आता माझ्या गळ्यातला मी हार काढला नेनेकरी बाबाच्या गळ्यात का घातला माहितीये का? भारताचा पंतप्रधान राजीव गांधी कशामुळे मेलं होतं?
आपल्याला काय करायचं, गेलं तर जाऊ जा बाबा, बाबा ना टाकून देती. आणि हे बघा, सहज आहे का, असं कधी घडत नाही. आता ते चांगला काळ आहे. आता महाराज आज बोलू नाही तरी असं आता तसं तर पाहायला गेलं तर आता ह्या काळात बोलणं चुकीचं आहे, कारण आता आचारसंहिता आहे. पण तरी सांगतो, आपल्या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळालं, भारताला मिळालं, पण काश्मीर पारतंत्र्यात होतं. आत्ता कुठं 370 कलम नाहीसं झालं आणि त्यांना आत्ता स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे आपण किती बरे. कितीतरी त्या मुली म्हणतात पाकिस्तानातला कोणीतरी यायचा, आमच्याशी लग्न करायचा आणि इथे एक गुंठा घेऊन राहायचा, अशा मुली बोलत होत्या. आता ती घटना चांगली झाली म्हणून गावाला मी दुसरं काही तुम्हाला सांगणार नाही, पण ह्या तुमच्या गावामध्ये 100% उद्या मतदान झालं पाहिजे. 60% नाही, 100% झालं पाहिजे. आता हे झालं 2-3 दिवस मला कीर्तन आहे, मला प्रबोधन म्हणून सरकारी माध्यमातून आम्ही गावागावात फिरणार आहे. आता कीर्तन म्हणून नाही, पण 10-5 मिनिटं बोलायचं आणि पुढच्या गावात जायचं, 10-5 मिनिटं 100% झालं पाहिजे प्रत्येक गावात. का तरच खरा चांगला माणूस जन्माला येईल, निवडून येईल. नाही तर काय वाईट आहे का महाराज. आज तुमचं जरा बरं आहे म्हणून बरं आहे, आमचं काय मराठवाडा आहे, रस्ते नीट नाही, शेतकरी जीवन सुखी नाही, समाधान नाही. आता कुठेतरी सुरुवात चांगली व्हायला लागली आणि मग भविष्यामध्ये आपलं सगळेच गावं प्रसन्न झाले पाहिजे. आता तुम्हाला सोपं आहे बरं का, असं करा ना तुम्ही एक दिवस, तुम्ही सगळेजण कार्यकर्ते, गावातले सरपंच सदस्य एक करा ना. तुम्हाला जर खरं अजून गाव बनवायचं असेल, जसं आता हे सगळं बनवलंय, हे बनवलंय का नाही, तसं जर तुम्हाला बघायचं असेल तर एक गाव तुम्हाला बघायला मिळेल. कुठं? इथं भास्करराव पेरे पाटलांचं गाव आहे, हिवरे बाजार आहे, पण भास्करराव पेरे पाटलांचं गाव पैठणच्या पुढं आणि औरंगाबादच्या मध्ये पाटोदा नावाचं गाव आहे. तुम्ही एकदा जाऊन बघून या, गावकरी पुरुष महिला तुम्ही सगळे जा, एकदा बघा. ते जर गाव तुम्ही बघितलं तर तुम्ही गावात नक्कीच बदल करणार. त्या गावात प्रत्येक पोलला CCTV, प्रत्येक, नुसती CCTV नाही तर तिथं प्रत्येक महिला घराच्या बाहेर निघली की पदर घेऊन निघते. का? कारण ती ग्रामपंचायत मध्ये दिसतंय. म्हणजे आता नका घेऊ तुम्ही, यांची गडबड झाली आता घ्यायला नाही. अजून थोड्या दिवसाला पदर लुगड्यासोबत येणार नाही, नाही येणार साडीसोबत, ती सेपरेट स्कार्फ येणार, ती नाही का स्टोल. त्या स्टोलमुळे असं भानगड झाली महाराज, आपलीच बायको आपल्याला सापडत नाही. आमच्याकडे आळंदीला कीर्तनकारांना मार खाल्लाय आता काल परवा दिवशी. पत्नी घेऊन गेलं, लग्न लागलं आणि पंपावर पत्नी सोडली, म्हणला तो इथं उभा राह, मी आलो पेट्रोल भरून. मग गप मारावं का नाही त्या बाईने? ती म्हणली मला येऊ दे ना आत. ती म्हणला मध्ये बोर्ड लावलाय, आग लावणाऱ्या वस्तू आता आणू नका.
ती पत्नी तिथं उभा राहायला पाहिजे का नाही? ती गेली दुकानात, तवर दुसरीनंच बायको आणून तिथं सोडली. 7:30चा टाइम रात्रीचा. ही गाय गाय कीर्तन करा आलं, ह्याला वाटलं आपलंच मंडळ आहे, तोंड बांधल्यामुळं. ती म्हणलं बस लवकर चल. ती दुसऱ्याची बाई असल्यामुळे तिनं चप्पल काढून महाराजच हाणायला सुरुवात केली. बाईला कळलं का मारित आणि त्यालाही कळलं काय चाललंय. तेवढ्यात त्याची पत्नी आली, ती म्हणली का मारते माझ्या महाराजाला? ती म्हणली ही तुझा महाराज हे बाईला चल म्हणलं. तिला आधीच संशय होता. ती म्हणले अजून दोन आणा. फुकाट मार खाल्ला का नाही घेण्या देण्याचं. मी माझ्या मुलीला कपडे घ्यायला गेलतो परवा. मी कपडे घेताना मी म्हणलं फ्रॉकची किंमत किती? ती म्हणलं 2500 रुपये. म्हणलं त्याला 3000 घे, पण बाह्या दे ना. ते दुकानदार इतकं आऊट भेटलं, ते मला बाह्या वरूनच येत नाही. मी म्हणलं मग पोरीचे हात कापून टाकू का? मुलींच्या बाबतीमध्ये, कपड्याच्या बाबतीत महिलांनी थोडं बदललं पाहिजे की बाबा ती कपडे अंग झाकून पाहिजे. काय झालंय आता एक बघा तुम्ही, कपडे अंग झाकून असणं ही पहिल्यापासूनची परंपरा आहे. आता तर आलेत कपडे. आता ही दरिद्रीपणा काय आलं, हे स्टँडर्ड इंजिनियर इंजिनियर कुठेही कपडे फाटलेले कपडे घाललेत लेकर काय कळत नाही. आणि म्हणून इथून पुढं घरामधले.